ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता रविराज समोर चैतन्यने केलेल्या एकाच धमाक्याने गोरेबाईला रंगेहात पकडून आता गोरेबाईच्या हातात कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल असताना चैतन्यने बघताच आता गोरेबाईचा डोळा चुकून चैतन्य कशी दुसरीच फाईल गोरेबाईच्या हातात देतो आणि हे गोरेबाई आणि प्रियाचे कटकारस्थान असल्याचे चैतन्य समोर येताच रविराजला फोन करून प्रियाच्या पाठलागावर पाठवून प्रिया आणि साक्षीचे बोलणे आता रविराजच्या कानावर पडत तिसऱ्या भयानक सत्याचा रविराजला असा कोणता उलगडा होतो आणि प्रियाचा खरा चेहरा आता रविराज समोर येऊन रविराज आता प्रियाचे कसे थोबाड फोडतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता साक्षीने आता खोटे पुरावे पवार वकिलांकडे देऊन आता मोठ्या शितापीने महिपतची सुटका केलेली असते आणि आता महिपतला घरी आणलेलं असतं. इकडे मात्र काही केलं तरी आता आपल्याला ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मिळवायचीच आणि त्या अर्जुन आणि सायलीचे लग्न खोटे आहे हे आता सर्वांच्या समोर आणायचेच असा पण आता प्रियाने केलेला असतो. तर आता इकडे गोरेबाईने सगळे अर्जुनचे ऑफिस आता तपासलेले असते आणि त्यामध्ये आता गोरेबाईला कोणतीच फाईल हाताशी लागलेली नसते. तेव्हा आता निराश होऊन गोरेबाई आता प्रियाला फोन करते आणि म्हणते की प्रिया मॅडम, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी ऑफिसमधली सगळी जागा सगळी काही चेक केलं, पण त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची कुठलीच फाईल मला मिळाली नाही. तर आता फक्त एकच कपाट चेक करायचे बाकी आहे आणि ते अर्जुन सरांचे पर्सनल कपाट आहे. तर आता लगेचच प्रिया म्हणते की मग ते चेक करायला तुला काय आमंत्रण द्यायचे का एखादा मुहूर्त काढायचा? तर आता गोरेबाई म्हणते की ते खूप मोठं जोखमीचं काम आहे, त्यासाठी मला अजून पैसे पाठवा ना. तर आता प्रिया म्हणते की मूर्ख गोरेबाई, तू बडबड करू नकोस, अगोदरच या कामाचे तुला भरपूर पैसे दिलेले आहेत. जेव्हा तू मला ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आणून देशील ना तेव्हा मी तुला तू मागशील तेवढे पैसे देईल, पण आत्ता तुझे तोंड बंद ठेव आणि हाताने तू काम कर, असे म्हणत आता प्रियाने गोरेबाईला पुन्हा हवेत भिरकावून दिलेली असते आणि कामाला लावलेलं असतं. इकडे आता अर्जुन आणि चैतन्याचे आता ऑफिसमधील सगळे लक्ष डायव्हर्ट झालेले असते आणि आता महिपतला साक्षीने बाहेर काढल्यामुळे आणि अर्जुन आणि चैतन्यवरती प्रेस कॉन्फरन्स बोलून खोटे आरोप केल्यामुळे अर्जुन आणि चैतन्य इकडे भयानक संकटात सापडलेले असते आणि आता बार काउन्सलिंगला सामोरं जाऊन अर्जुन आणि चैतन्यवरती प्रश्नांचा भाडीमार करत अर्जुन आणि चैतन्य त्यामध्ये अडकलेले असतात आणि त्यामुळे आता गोरेबाईला इकडे ऑफिसमध्ये मोकळे रान झालेलं असतं. तेव्हा आता गोरेबाई या संधीचा फायदा उचलते. गोरेबाई विचार करते की हे अर्जुन आणि चैतन्य आता ऑफिसमध्ये खूप कमी वेळ यायला लागलेत आणि सध्या त्यांचं लक्ष काही दिसत नाही, याचाच आपल्याला फायदा उचलून अर्जुन सरांचे कपाट आता आपल्याला चेक करायलाच हवे. आणि आता लगेचच गोरेबाई अर्जुन चावी घेऊन लवकरच ऑफिसमध्ये येऊन आता अर्जुनचे ते कपाट चेक करते. पण त्याच वेळेस आता इकडे चैतन्य हा ऑफिसमध्ये आलेला असतो. चैतन्य आता गोरेबाईला अर्जुनचे पर्सनल कपाट चेक करताना बघतो आणि चैतन्याला मोठा धक्का बसतो. नक्कीच गोरेबाईच्या मनात काही काळं बेरं शिजत असल्याचे आता चैतन्याच्या लक्षात आलेलं असतं आणि आता चैतन्य गुपचूप गोरेबाई काय करते हे बघत असतो. तेवढ्यात आता गोरेबाई त्या सगळ्या फाईल उचकते. चैतन्य तोपर्यंत शांतच असतो आणि अखेर गोरेबाईला अर्जुनच्या त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडलेली असते आणि ती बघून गोरेबाईला खूप आनंद झालेला असतो. तर तेवढ्यात आता ती फाईल घेऊन गोरेबाई तेथून जाऊ लागते, पण त्याच वेळेस पाठीमागून चैतन्य येऊन गोरेबाईला थांबवतो आणि गोरेबाईला आपल्याकडे बोलवतो. तर आता लगेचच गोरेबाई ही चैतन्यकडे येताच चैतन्य म्हणतो की गोरेबाई, माझं एक काम करा, ही फाईल इथेच ठेवा आणि बाहेर संतोष आहे त्याला तुम्ही जरा बोलवा. तर आता लगेचच गोरेबाई ती फाईल घेऊन जाऊ लागतोय, पण चैतन्य म्हणतो की गोरेबाई, मी तुम्हाला काय सांगितलं, ती फाईल टेबलवर ठेवा, अगोदर माझं महत्त्वाचं काम आहे, पिऊनला बोलवा आणि शेजारून एक पाण्याचा ग्लाससुद्धा मला भरून आणा, फाईल असताना तुम्ही पाणी कसे आणताल? तेव्हा आता गोरेबाई ती फाईल खाली ठेवते आणि पाठीमागे बघत आता बाहेर जाते. तेवढ्यात आता चैतन्य ती फाईल कशाची आहे हे बघतो, तर अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची ती फाईल असल्याचे बघताच आता चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता त्या क्षणी इकडे चैतन्य त्याच कलरची दुसरी फाईल तिथे ठेवतो आणि ती फाईल आपल्या ताब्यात घेतो. इकडे आता गोरेबाई चैतन्याला पाणी आणून देते आणि गुपचूप ती फाईल घेऊन निघून जाते. इकडे आता गोरेबाई बाहेर जाऊन ताबडतोब आता प्रियाला कॉल करते आणि प्रियाला फाईल मिळाली असल्याचे सांगताच प्रियाला खूप आनंद झालेला असतो. गोरेबाई म्हणते की पण येताना पैसे आणा बरं का, त्याशिवाय फाईल मिळणार नाही. तर प्रिया म्हणते की देते, तुझे तोंड मी पैशाने बंद करते, पण अगोदर मला ती फाईल घेऊन ये. आणि आता इकडे पैसे घेऊन प्रियासुद्धा गोरेबाईकडे फाईल घ्यायला निघालेली असते.
त्याच वेळेस आता चैतन्य ते सगळे बोलणे ऐकून ताबडतोब रविराजला फोन करून ती सगळी हकीकत सांगतो आणि म्हणतो की आता ही गोरेबाई आमच्या ऑफिसमधून अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल घेऊन प्रियाला द्यायला निघालेली आहे, तेव्हा नक्कीच प्रियाच्या डोक्यात काहीतरी शिजत आहे. तुम्ही प्रियाचा ताबडतोब पाठलाग करा आणि नक्की काय आहे ते बघा. तेव्हा आता इकडे प्रिया ताबडतोब तिच्या कारमधून आता गोरेबाईची भेट घेण्यासाठी जाऊ लागते. पण त्याच वेळेस आता रविराज हा प्रियाला जाताना बघताच ताबडतोब त्याच्या गाडीतून आता प्रियाचा पाठलाग करतो. इकडे आता प्रिया विचार करते की अगोदर आपण साक्षीला उचलू आणि साक्षीला घेऊनच मग गोरेबाईकडून फाईल घेऊ आणि मग साक्षीच्या घरी जाऊन पुन्हा आपण सेलिब्रेशन करू. तेव्हा आता जात असताना प्रियाने साक्षीलासुद्धा बोलावलेले असते आणि आता जाताना साक्षीला बरोबर घेऊन आता प्रिया ही आता गोरेबाईची भेट घ्यायला तिथे येते. इकडे आता गोरेबाई ती फाईल आता प्रियाला देते आणि पैशाचा बंडल घेऊन तेथून निघून जाते. तर इकडे ती फाईल घेऊन साक्षीसोबत आता प्रियाला खूप आनंद झालेला असतो आणि प्रिया साक्षीला म्हणते की बघितलं का साक्षी, अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, हे सत्य आता समोर आलं आहे आणि आता आपण म्हणजे तू प्रेस कॉन्फरन्समध्ये अर्जुन आणि चैतन्यवरती आरोप करून त्यांच्या इज्जतीच्या चिंधड्या उडवल्यात. तर आता मी अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य आता सुभेदारांच्या घरी आणून कसा मोठा बॉम्ब फोडते आणि आता त्यामुळे अर्जुन आणि चैतन्याचे सगळे लक्ष डायव्हर्ट होईल. अर्जुनला तर आता वात्सल्य आश्रमाकडे त्या केसकडे बघायला लक्षसुद्धा मिळणार नाही आणि तो पुरता या सगळ्या गोष्टीमध्ये अडकून जाईल असा विचार आता करून प्रियाने साक्षीला खूप आनंदाची बातमी दिलेली असते आणि साक्षीला खूप आनंद झालेला असतो. तर आता साक्षी म्हणते की तू तर दुधात मीठच टाकले आणि वा काय कमाल केलीस तू. चोहो बाजूने आता आपण त्या अर्जुन, चैतन्य आणि सायलीची कोंडी केलेली आहे. तेव्हा आता आता हे सगळं बोलणं पाठीमागून आलेला रविराज ते ऐकतो आणि प्रिया साक्षीचा भयानक प्लान आता रविराज समोर आलेला असतो. तर आता इकडे प्रिया म्हणते की साक्षी, विलासचा खून तू केला हे अर्जुनला सात जन्मसुद्धा आता सापडू शकत नाही. तेव्हा आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि साक्षीने विलासचा खून करून प्रिया त्यामध्ये इन्व्हॉल्व असल्याचे तिसरे सत्य आता रविराजला समजलेले असते आणि आता ताबडतोब आता रविराज हा तेथून निघून जातो. तर इकडे आता प्रिया साक्षीची भेट घेऊन घरी येते. तर आता प्रिया ही घरी येताच आता ताबडतोब आता तिसरा डोळा उघडून रविराज प्रियाला तू कुठे गेली होतीस आणि काय केलं होत अशी सगळी चौकशी करतो. तेव्हा आता प्रिया उलटसुलट उत्तरे देऊ लागते. त्याचबरोबर आता प्रियाला रविराज हा सनकन कानाखाली देऊन म्हणतो की प्रिया, तू जे काही केलं ते सगळं सत्य मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. साक्षीसोबत तू काय काय बोलली हे सगळं मी माझ्या कानाने ऐकलंय आणि मी तुझा पाठलाग करत तिथे आलो होतो. तर गोरेबाईने तुला कोणती फाईल दिली, त्यानंतर तू काय काय केले हे सगळे मी video काढून शूट केलेलं आहे आणि माझ्याकडे अजून एक मोठा पुरावा आलेला आहे. तेव्हा गुमान बोलाने तू जे काही घडलं ते सगळं मला सांग, असे म्हणत पुन्हा रविराजने आता प्रियाला चांगली चपराक दिलेली असते. तर आता प्रियाचा गाल सुजलेला असतो आणि आता रविराज प्रियाकडून खरे सत्य कसे वदवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.